मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आता जेवण करून जायचे सुप्याला. तुमचा आई आली बॅक इन the kitchen. काय फिरून आलेली आई. तर मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर सकाळी मी ही केलंच होतं, ब्लॉग चालू केला होता, पण आज काही दिवसभरात काही ब्लॉग नाही काढला. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की माझा रूट कसा आहे जो सिंगापूरला जायचा आहे. तो तो प्लॅन अजून आहे ह्या वर्षी तो कंप्लीट होणार आहे, म्हणजे ते मार्चमध्ये आपण जाणार आहे. तर त्याच्यासाठी आपण जाणार आहे पहिलं इंडिया, इंडियावरनं नेपाळ, नेपाळवरनं चायना, चायनावरनं लाओस, लाओसवरनं कंबोडिया, व्हिएतनाम, परत thailand, Myanmar, म्यानमारवरनं thailand आणि थायलंडवरनं आपण परत मलेशिया आणि मलेशियावरनं आपण सिंगापूरला जाणार आहे. त्यात म्हणजे लय खर्चिक काम आहे ते. जवळपास आपल्याला तुम्हाला मी इथं तो मॅपचा व्हिडिओ पण टाकल मी, त्यात गाडी कशी चालली ते दिसेल तुम्हाला. पण त्यात नाही, मेन म्हणजे आपल्याला चायना जर स्किप केला तर खर्च कमी होईल. मी तुम्हाला सांगितलं की सात लाख रुपये खर्च आहे, तर सात लाख रुपये खर्चमधील जवळपास तीन लाख रुपये खर्च तर चायनामध्येच होतोय, चायना चायनामध्ये. तर तो ख चायना मेन म्हणजे काय झालं माहिती का, म्यानमार म मधनं जर परमिशन भेटली असती ना बाय रोड जायची तर आपल्याला चायनाला जायलाच लागलं नसतं. इथनं इंडियामधनं मणिपूर, मणिपूरमधनं म्यानमार, ती रोड बॉर्डर आहे ती डायरेक्ट थायलंडमध्ये निघते. थायलंडमध्ये निघला असतं ना तर चायना सगळा स्किप झाला असता. चायना हा एक नंबरचा भंगार देश आहे. तर चायनामधनं जायचं म्हणलं ना तर आपल्याला एक आपलं मेन तर त्यांचा हे काढण्यासाठीच चायनाचा आपल्याला जर विजा काढायचा असेल तर त्याला आपल्याला बँक स्टेटमेंट द्यायला लागतंय, त्याच्यात चार लाख रुपये बॅलन्स असलेला दाखवायला लागते, तर ते विजा देतात चायनाचा असं आहे. तर बेसिकली चायनात जाणं खूप अवघड आहे. त्यासाठी तर पहिले ते पैसे आपल्या अकाउंटला पाहिजे तेव्हा चायनाचा विजा लावू शकतोय आपण. बाकीच्या देशात काही सत्तर छप्पन ते सत्तर हजार रुपये आपल्या अकाउंटला असले तर आपला विजा कुठला पण होऊन जातो, तेवढे तर असतात माझ्या अकाउंटला, त्यामुळं काही विषय नाही आहे. पण चायनामुळं ही होतं आहे. नाही तर माझा प्लॅन कसा होता, इंडिया, त्यानंतर आपले दोन देश कमी झाले असते. इंडियातनं मणिपूर, मणिपूरमधनं म्यानमार, म्यानमारमधनं thailand, थायलंडमधनं आपण लाओस, कंबोडिया, व्हिएतनाम करून परत thailand, thailand Malaysia आणि सिंगापूर, मलेशिया, सिंगापूर हे सगळेच म्हणजे पाच ते सहा हजार रुपये त्यांचा विजाची फी आहे तीस दिवसाच्या, म्हणजे ते स्वस्तच आहे तसे पाच पाच सहा सहा हजार पण चायना खूप ही आहे, महाग आहे. तर चायनातनं आता भरपूर जण चायनातनंच गेले, ते फायनान्शियली खूप स्ट्रॉंग होते, मी पाहिलेत त्यांचे व्हिडिओ, त्यामुळं ते गेले. पण आपल्याला पण स्पॉन्सर भेटल्यावर आपण आरामात जाऊ शकतो. चायना पण पाहण्यासारखे खूप मॉडर्न दे देश आहे चायना, म्हणजे खूप प्रगतशील देश आहे आपल्या भारतापेक्षा पण. तर चला, त्याचा मॅपचं कसं आहे, त्यामुळं खर्च सात लाख होतं आहे. असं जर मी ही बाय फ्लाय गेलो ना, म्हणजे ह्यांनी विमानाने जर गेलो माझा पासपोर्ट आल्यावर, तर मी तिथले पाच हां Malaysia, Singapore, Thailand, Laos, Cambodia, Vietnam हे सहा देश नाही मी सहा कसे या व्हिएतनाम सहा, हे सहा देश आणि आपला इंडिया धरून सात देश, हे सात देश आपण आरामात ब्लाय बाय फ्लाईट गेलं तर अडीच लाखात सगळं फिरून येऊ शकतोय. पण बाय ह्यानी जायचं म्हणलं ना बाय रोड, तर त्या चायनामुळं खूप पैसे खर्च होतात. तर बघूया आता कसं होतंय. पहिले तर पासपोर्ट येऊ भेटू द्या माझ्या हातात. त्यात तर मेन म्हणजे बाय रोड जाण्यासाठी ते आपल्याला जे कार्नेट काढायचं आहे ते कार्नेटच जवळपास एक लाख रुपये खर्च आहे त्याला. ते कार्नेटची गव्हर्मेंट फीज टू व्हीलरसाठी सत्तर हजार आहे, म्हणजे ते एकदा घेतले की संपले. आणि आणि त्यातला गव्हर्मेंट फी सत्तर हजार आहे आणि आपले डिपॉझिट चाळीस हजार असते. म्हणजे गाडी जेवढी त्याचे वीस टक्के डिपॉझिट, गाडी एक लाखाची असली तर वीस हजार, दोन लाखाची असली तर चाळीस हजार असे, म्हणजे इथंच एक लाख रुपये लागतात जे कार्नेट काढायचे. तर ती प्रोसेस लय आहे, त्यासाठी मला एक लाख फॉलोअरची खूप ग गरज आहे. इंस्टाग्रामवर एक लाख आणि यूट्यूबचं तर जाऊ दे, यूट्यूबचं मी रेफरन्स देतच नाही आहे. यूट्यूबवर आपण ग्रो करण्याचा प्रयत्न करतोय, पण इंस्टाग्रामवर ग्रो झालं आहे थोडं, ते अजून ग्रो करण्यासाठी मी आता ट्रिपला जाणार आहे एका, त्यात बघूया आपण. त्याला ट्रिपला माझं नाव विचार आहे की जर्नी टू हम हंड्रेड के म्हणून त्या ट्रिपला नाव द्यायचं. त्यात आपण शंभर के फॉलोअर गाठण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये आपण जवळपास दहा ते बारा राज्यात प्रवेश करणार आहे. त्यामध्ये आपण वैष्णवदेवी, the Sonamarg Jammu काश्मीरमध्ये, आणि तिथनं मग तिथं दोन पर्यटन थर स्थळ आहेत, जशी श्रीनगर, सोनमार्ग आणि ते काय गुलमोहर, ते तिकडं पण बर्फात जाण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यानंतर आपण हिमाचल प्रदेशमध्ये मनाली, कुलू मनालीला पण जाणार आहे. आणि त्यानंतर आपण उत्तराखंडमधील मेन म्हणजे केदारकंठा हा ट्रॅक आहे असतोय तीन ते चार दिवसाचा, तो पण बर्फाचा ट्रॅक करायला जाणार आहे. असा प्लॅन आहे माझा. तेवढ्यात आपले शंभर के फॉलोअर होतील असं वाटतंय मला. झाले तर झाले, नाही नाही झालं, जेव्हा परमेश्वराची इच्छा असेल तेव्हा होणारच आहे. ते एका दिवसात म्हणजे एका आठवड्यात पण होऊ शकतात आणि सहा महिन्यात पण होऊ शकतात, तसं काही नाही. एक व्हिडिओ फक्त पाहिजे. इंस्टाग्रामने सपोर्ट केला आपल्या एक व्हिडिओला तर आपण आरामात जाऊ शकतोय त्या प्रवासापर्यंत. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो, सबस्क्राईब करा. तुम्ही यूट्यूबला पाहताय तर चला बाय बाय. तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.
तर मित्रांनो, आता मी घरी आलोय जस्ट. तर घरी आल्यावर इथं आमची आजी बसली. आजी, काय चाललंय? ही मशीन कसली वाजती? आजी रागावली माझ्यावर, बोला नाही.
नको बोलावे.
तर ही बघा, बकर कातरायचं चाललंय. काय म्हणायचं आशिष भैया, तुला काढायचं सेपरेट व्हिडिओ?
नाही.
परत चालू करू का? कुठला आहे मित्रा?
देऊळगाव.
देवळगावचा आहे का?
काय बोलायचं रे? मी नंतर बोलतो काय बोलायचं.
व्हिडिओ काढ.
व्हिडिओ काढ. बालिंग काय हो?
त्याला त्याला लय होते आबा.
ते दुसरं आहे.
ते त्याला लय कापलाच नव्हता अजून आतापर्यंत. ए, कशाला चालू केलंय?
ए अरे बटन कशाला दाबताय बटन?
अरे बाकीच्यांचा रेट लय आहेत, हे जरा कमी आहे. तिथं विचारलं त्या ते नाही
काय रे?
तुमच्या बोट घालू,
करत ते
हा.
तुमच्या बोट घालू.
मुळू बाईचं तिथं करतोय. त्याला विचारलं ते
हा हा हा.
आबा नाही नाही बाप्पा,
म्हणला बाराशे रुपयाने बांधकाम, तेराशे प्लस
मग आणि ह्याचं किती ब- बांधकाम?
नाही नाही बाप्पा, नाही
हजार हजार नाही.
ते बिहारी आहेत.
नाही बाप्पा, नाही
हा, बिहारीच की.
नाही, नाच नाच पप्पा.
नाही. नाचा
आबा, आबांना नाचव.
तुम्ही नाचा.
आणि तो पण नाचा.
दिसतंय का आम्ही तुला?
तुला दिसतोय का?
आम्ही दिसतोय का बाबू?
हा.
यांच्या गोंजा यांच्या गोंजा.
त्याला घे, आदित्य काकाला घे. घे ते तोंड घे, तोंड घे, तोंड घे.
आदित्य काय
पडल ते पडल.
दे इकडं, बस बस.
उलटा फिरव कॅमेरा, कॅमेरा उलटा फिरव, गोल फिरव कॅमेरा, गोल.
दे इकडं, दे इकडं, मी घेतो तुला, तुला घेतो मी, दे.
तुझं तोंड घे.
दातात म्हणा.
बस, ते मी फुल होईल, दे इकडं.
हो दे फुल धिंगाणा एकदाच करायचा असतोय, पन्नास वेळा नसतो करायचा. माझ्या अंगा कुठं बसतो आता. चालू कर की व्हिडिओ.
चालूच आहे.
तुला यश.
हो गं, आदित्य, आदित्य.
आदित्य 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 आदित्य.
<laughs>